लोकसभेच्या आगामी निवडणुकीसाठी बिगुल आज फुंकला जाणार आहे. दुपारी 3च्या सुमारास या निवडणुकांचं वेळापत्रक जाहीर करण्यात येईल. केंद्र सरकारनं आपलं इलेक्ट्रिक वाहन धोरण जाहीर केलंय. भारताला इलेक्ट्रिक वाहनांच्या निर्मितीचं केंद्र बनवण्यासाठी या धोरणाला मंजुरी देण्यात येणार आहे. या बातम्यांबरोबरच मृद व जलसंधारण विभागातल्या 670 पदांची प्रक्रिया गैरप्रकारामुळे रद्द करण्यात आली आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 16 मार्च, वार शनिवार. पहिली बातमी आहे आगामी लोकसभा निवडणुकीची. आज दुपारी केंद्रीय निवडणूक आयोग हा 543 लोकसभा मतदारसंघांसाठी निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर करणार आहे. ही घोषणा झाल्यानंतर लगेचच निवडणूक आचारसंहिता देखील लागू करण्यात येईल. गेल्या लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम 10 मार्च 2019 रोजी जाहीर झाला होता. दरम्यान ही निवडणूक नेमकी किती टप्प्यात होणार आहे याबाबत आताही तर्कवितर्क लढवले जात आहेत. परीक्षा व उन्हाळा या बाबींचा विचार करून निवडणूक आयोग विविध राज्यांमधल्या मतदानाचा कार्यक्रम जाहीर करू शकते. गेल्या वेळी 7 टप्प्यांमध्ये लोकसभेची निवडणूक जाहीर करण्यात आली होती. त्यानुसार यंदा सुद्धा तितक्याच टप्प्यात ही निवडणूक होऊ शकते. दरम्यान लोकसभा निवडणूक जाहीर होताच देशभरात आदर्श आचारसंहिता लागू होणार आहे आणि त्यानंतर मात्र केंद्र आणि राज्य सरकारांना कोणतेही धोरणात्मक निर्णय हे घेता येणार नाहीयेत. पुढची बातमी आहे देशाच्या इलेक्ट्रिक वाहन धोरणाविषयी. केंद्र सरकारनं या धोरणाअंतर्गत विविध प्रकल्पांसाठीची गुंतवणूक मर्यादा आता 50 कोटी डॉलर्स एवढी निश्चित केली आहे. यानुसार परदेशातल्या कंपन्यांना देशात प्रकल्प उभारण्यासाठी करात सवलत देण्यात येणार आहे. त्यामुळे आता टेस्लासारख्या परदेशी कंपन्यांना देशात गुंतवणुकीसाठी प्रोत्साहन मिळणार आहे. ज्या कंपन्या देशामध्ये त्यांचे प्रकल्प उभे करतील त्यांना काही मर्यादित प्रमाणात बाहेर तयार केलेल्या कार कमी सीमा शुल्क देऊन देशामध्ये आणता येणार आहेत. या नव्या धोरणाअंतर्गत परकीय कंपनीनं इथं किमान 50 कोटी डॉलर्स म्हणजेच 4150 कोटी रुपये गुंतवणं अपेक्षित आहे. धोरणातून केंद्र सरकार भारतीय ग्राहकांना नवं तंत्रज्ञान मिळवून देईल, मेक इन इंडिया या उपक्रमाला बळ देणं तसंच ईव्ही कंपन्यांमध्ये पोषक स्पर्धेला प्रोत्साहन देणं हे उद्देश साध्य करण्याचा प्रयत्न करताय. तिसरी बातमी आहे ती राज्यातल्या सर्व शिक्षकांना करण्यात आलेल्या ड्रेस कोड सक्तीविषयीची.
सगळीकडे शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ड्रेस कोड ठरवून दिला जातो. आता राज्यातल्या सगळ्या शाळांमधल्या शिक्षकांना सुद्धा विशिष्ट प्रकारचा पेहराव ठेवावा लागणार आहे. शालेय शिक्षण विभागानं याबद्दलचा निर्णय घेतलाय. आता पुरुष शिक्षकांना फिकट रंगाचा शर्ट आणि गडद रंगाची पॅन्ट, तर महिला शिक्षकांना साडी, चुडीदार कुर्ता, दुपट्टा असा पेहराव करावा लागणार आहे. इतकंच नाही तर डॉक्टरांप्रमाणेच शिक्षकांच्या नावापुढे किंवा वाहनांवर TR अथवा मराठीमध्ये T असा वेगळा उल्लेख देखील केला जाणार आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे ती राज्यातल्या सरळ सेवा भरती संबंधीची. या परीक्षेनं वादग्रस्त राहण्याची आपली परंपरा कायम ठेवली आहे. मृद व जलसंधारण विभागातली 670 पदांची प्रक्रिया ही गैरप्रकारामुळे रद्द करण्यात आली आहे. परीक्षा केंद्रावरला गैरप्रकार, खासगी कंपनीची मनमानी आणि पेपर फुटीच्या घटनांमुळे राज्यातली सरळ सेवा भरती ही सातत्यानं वादग्रस्त ठरली आहे. परीक्षेदरम्यान अमरावतीत गैरप्रकार उघड झाल्यामुळे परीक्षा रद्द करण्यात आली आहे. फेरपरीक्षेबद्दल आणि नवीन कार्यपद्धतीबद्दल स्वतंत्र सूचना देखील जाहीर करण्यात येणार आहेत. श्रोत्यांनो, पाचवी बातमी आहे ती वाहन चोरी संबंधीची. देशभरात 2023 मध्ये कार चोरीच्या घटनेत आधीच्या वर्षाच्या तुलनेत दुपटीनं तर बाईक चोरीच्या घटनेत 9 पटीनं वाढ पाहायला मिळाली आहे. 2023 व्हेकल थेफ्ट रिपोर्टमध्ये याबद्दल माहिती देण्यात आलेली आहे. या रिपोर्टनुसार 2023 मध्ये वॅगनार ही गाडी सर्वाधिक चोरी झाली असून त्यानंतर Hyundai Grand i10, Santro, Creta आणि होंडा सिटी यांचा समावेश आहे. तर दुचाकी गाड्यांमध्ये होंडाची स्प्लेंडर ही गाडी चोरांची फेवरेट आहे. त्यापाठोपाठ होंडा ॲक्टिवा, TVS Apache आणि रॉयल एनफिल्ड क्लासिक 350 या गाड्यांची देशभरात सर्वाधिक चोरी करण्यात आलेली आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे ती क्रिकेट संबंधीची. T20 व एक दिवसीय या क्रिकेटच्या दोन फॉर्मॅट्समध्ये आता वेळेचं बंधन कायमस्वरूपी असणार आहे. म्हणजेच आता एक ओव्हर संपल्यानंतर 60 सेकंद होण्याच्या आतच दुसरी ओव्हर टाकणं अनिवार्य असणार आहे. जून महिन्यात सुरू होणाऱ्या T20 विश्वकरंडकापासनं हा नवा नियम कायमस्वरूपी लागू करण्यात येणार आहे. वेळेच्या बंधनाच्या नियमाला प्रायोगिक तत्वावर सुरुवात करण्यात आली होती. त्यामुळे एका वनडे सामन्यात तब्बल 20 मिनिटं वाचली आहेत आणि त्यामुळे आगामी T20 world कपपासनं हा नियम कायमस्वरूपी करण्यात आलेला आहे. आता ऐकूयात शेवटची बातमी मनोरंजन क्षेत्रातली.
ज्येष्ठ अभिनेत्री मधुबाला यांच्या चाहत्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. मधुबाला यांच्या सौंदर्य आणि अभिनयाचे चाहते असलेल्या सर्वांना अभिनेत्रीचं आयुष्य मोठ्या पडद्यावर पाहायला मिळणार आहे. डार्लिंग्स या चित्रपटाच्या दिग्दर्शिका जसमीत केरेन आणि सोनी पिक्चर्स इंटरनॅशनल प्रोडक्शन यांनी चित्रपटाची घोषणा केली आहे. दरम्यान आता रुपेरी पडद्यावर नेमकी कोणती अभिनेत्री ही मधुबालाच्या भूमिकेत पाहायला मिळणार आहे हे प्रेक्षकांसाठी उत्सुकतेचं ठरतंय. श्रोत्यांनो, हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला नक्की कळवा आणि याला रेटिंग द्या, इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Rohit Kanse. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲपवर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲपवर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.